मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोनं कितीनं उतरलं, आज मार्केटचा भाव सोन्याचा नेमका किती आहे, आज सोनं कितीने स्वस्त झालं, असे काय भाव बदलले सोन्याचे ज्यामुळे तुम्हाला आज आनंद होणार आहे, आज कितीने चांदीचे भाव बदलले ज्यामुळे तुम्हाला सोनं चांदी विकत घेण्याची वेळ आहे का, आणि आज सोन्याच्या भावामध्ये फरक कितीने आला हे आपल्याला आज पाहायचं आहे. मित्रांनो, सोन्याचे भाव मागील दहा बारा दिवसात ढसळते आहेत आणि ते उतरतेही आहेत. बघा, आजही सोन्याचे भाव उतरले आहेत, मात्र कितीनं आणि यानंतर मात्र येणाऱ्या काळात सोन्याचे भाव कितीने उतरणार आहेत, तुम्हाला कुठपर्यंत वाट बघायची आहे, या प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. यासोबतच तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे ज्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की तुमच्याकडून काही चूक झाली असेल सोनं खरेदीमध्ये तर मात्र तुम्हाला आता करायचं काय. बघा, आज जे आहे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे महाराष्ट्राचे ताजे भाव तर मी तुम्हाला सांगणार आहे, मात्र आज मी तुम्हाला एक तोळ्यापर्यंतचे भाव सांगणार आहे. एक तोळ्यापर्यंत सोनं कितीनं स्वस्त झालं. या अगोदर मी तुम्हाला चांदीचे आजचे ताजे भाव सांगतो. चांदी आज महाराष्ट्राच्या धर्तीवर एक लाख एक्कावन्न हजारांनी एक किलो भेटते. म्हणजे याचा अर्थ काय झाला, एकशे एक्कावन्न रुपये चांदी प्रति ग्रामने भेटते. तर मात्र पंधराशे दहा रुपये जे आहे प्रति तोळा चांदी आज महाराष्ट्राच्या धर्तीवर भेटते, म्हणजेच दहा ग्राम भेटते. आता मात्र सोन्यामध्ये काही बदल झाले आहेत का, तर हो, आज सोनं पडलं आहे. सोनं पडणार होतं, सोनं पडायला पाहिजे, त्याचं कारणही तसंच होतं. सोनं काय तुम्ही आम्ही विकत घेऊन महागवलं नव्हतं, मुठभर लोकांना सोन्यामध्ये जे आहे सगळा फेरबदल केलेला होता. त्या मुठभर लोकांमुळं सोन्याच्या किमती आसमानला गेलेल्या होत्या. सामान्य माणूस सोन्याकडे आशेनं बघत होता, मात्र आज सोन्याच्या किमतीत चांगलाच फटका बसताना पाहायला भेटला. सोन्याचे भाव आज ढासळताना पाहायला भेटले. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. बघा, काही मुठभर लोकांनी ठरवल्यामुळे सोन्याच्या किमती वाढल्या. मुठभर म्हणजे मोठ्या मोठ्या इंडस्ट्रियल, मोठे मोठे उद्योगपती, मोठे मोठे लोक. काय असतं मित्रांनो, एक साधा गेम असतो, सरळ गेम असतो. तो गेम असा असतो की एखाद्या किमतीची किंमत जी आहे मूळ किमतीपेक्षा वाढवणं. मग कसं असतं, तुम्हाला जर हा गेम लक्षात आला तर तुम्हाला समजेल. आता सोनं होतं अठ्ठ्याण्णव हजार चोवीस कॅरेट, मग त्यावेळेस त्यांनी एकदम जास्त विकत घेतलं. यानंतर मात्र सोन्यात मार्केटमध्ये जे आहे तुटवडा पडला आणि सोनं मागवावं लागलं. ज्यावेळेस आपल्याला सोनं मार्केटमध्ये कमी पडतं त्यावेळेस सोन्याची डिमांड वाढली असं समजलं जातं. आणि डिमांड वाढल्यानंतर मात्र सोनं मागवलं, परत त्यांनी तेच सोनं एक लाख पाच हजाराला घेतलं, परत तेच सोनं त्यांनी एक लाख दहा हजाराला घेतलं. मग असं वाटत गेलं की सोन्याचे भाव वाढत आहेत. मात्र भाव कशामुळे वाढत होते, ह्या मुठभर लोकांनी जे आहे स्वतःच्या प्रॉफिटसाठी सोन्याच्या किमती ज्या आहेत वाढवून ठेवल्या. यानंतर मात्र सोन्याच्या किमती ज्या आहेत वाढायला लागल्या आणि सोन्याच्या किमती जाऊन पोहोचल्या एक लाख बत्तीस हजारापर्यंत. जवळपास अठ्ठ्याण्णव ते एक बत्तीस म्हणजेच चौतीस हजारांनी सोनं एका महिन्यामध्ये वाढवलं. आणि ह्यांनी टप्प्याटप्प्याने सोनं वाढवल्यानंतर मात्र सोनं एक तेहतीस चौतीस पर्यंत आलं.
आता काही लोकांना मी मागं समजून सांगितलं होतं की आत्ता सोनं विकत घ्यायची ही योग्य वेळ नाहीये. मात्र काही लोकांनी ऐकलं, काही लोकांनी ऐकलं नाही. प्रत्येकाला वाटलं की सोनं आता एक लाख बत्तीस तेहतीस वरून डायरेक्ट दीड लाखावर जाईल. मात्र असं होत नसतं. मार्केटची एक व्हॅल्यू असते, मार्केटची कॅप असते. त्या मार्केटच्या व्हॅल्यूनुसार मार्केट चालत असतं. आणि आता त्या मुठभर लोकांना वाटलं की आपलं पोट भरलंय, आता आता आपल्याला सोन्याची गरज नाहीये, कारण आपल्याला सोनं एक लाख बत्तीस हजार तेहतीस हजारवर पोहोचलं म्हणजे आपल्या अठ्ठ्याण्णव हजारापासून तिथपर्यंत, एक लाख पाच हजारापासून इथपर्यंत आणि एक लाख दहा हजारापासून इथपर्यंत जेवढा काही प्रॉफिट शेअर होता त्यावेळेस तो आपल्याला मोकळा करायचा आहे. कारण हे लोक जास्त दिवस पैसा होल्ड करत नसतात आणि त्यांनी सोनं धडधड विकायला सुरुवात केली. यानंतर मात्र लक्षात आलं की मार्केटमध्ये सोन्याची व्हॅल्यू कमी झाली, वाढली आणि यानंतर मात्र सोन्याची मार्केटमध्ये जे आहे तुटवडा जो होता तो भरून निघाला आणि सोन्याच्या किमती कमी व्हायला लागल्या. आता सोन्याच्या किमती कमी व्हायला लागल्यानंतर आपल्याला लक्षात आलं की सोनं ऑटोमॅटिकली स्वस्त झालं, कारण डिमांड संपली. आता सामान्य लोक आता हे, हे जे पैसा कमवतात कोणाकडून कमवतात तर आपल्यासारख्याकडून. करोडो लोक आहे ना, ज्यावेळेस एक लाख बत्तीस हजार तेहतीस हजार होते त्यावेळेस विकतच घेतलं, एक लाख दहा हजार होते त्यावेळेस सुद्धा विकतच घेतलं. मग यांचा फायदा झाला, यांनी सोनं मार्केटमध्ये आणून टाकलं. आता मात्र सोन्याला डिमांडच नसल्यामुळे सोन्याचे भाव उतरताना आपल्याला दिसत आहेत. आणि अशा पद्धतीने पैसा कमवण्याचा मोठ्या लोकांचा गेम असतो आणि तो एक प्लॅन असतो. जसं एखाद्या शेअरचा भाव एवढा मोठा उंचीवर नेऊन ठेवायचा, तिथे ज्यावेळेस दहा वीस लोक येऊन पोहोचतात त्यावेळेस आपण आपले शेअर विकायचे. म्हणजे काय तर त्यांचा नुकसान आणि आपला फायदा झाला पाहिजे, ही त्यांची स्ट्रॅटर्जी असते. त्याच पद्धतीने सोन्यासोबत पण त्यांनी तसंच केलं. आता बघा आज सोनं कितीने उतरलं. आज सोनं आणि इथून पुढे सोनं उतरणारच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करायची गरज नाहीये. आज सोनं बघा बावीस कॅरेटनं सुरुवात करतो. आज एक तोळ्यापर्यंतचे भाव सांगतो. आज एक तोळा म्हणजेच दहा ग्राम जे आहे, बारा ग्राम जे आहे केवढ्याला भेटतं. एक ग्राम बघा बावीस कॅरेट शुद्ध सोनं आज अकरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपयाला भेटतं. तर मात्र आठ ग्राम वजनी शुद्धतेचं सोनं बावीस कॅरेट एकोणनव्वद हजार नऊशे अठ्ठ्याऐंशीला भेटतं. तर दहा ग्राम वजनी शुद्धतेचं सोनं आज एक लाख बारा हजार चारशे चौऱ्याऐंशीला भेटतं. आणि बारा तोळे म्हणजेच एक बारा ग्राम म्हणजे एक तोळा आज एक लाख चौतीस हजार नऊशे ब्याऐंशी रुपयाला भेटतं. आता बघा आपल्याला शेवटचा थांबा कुठं आहे आणि कितीने कमी झालं बघा. बारा तोळे म्हणजे एक बारा ग्राम म्हणजे एक तोळा सोनं जे आहे पंधरा ते सतरा हजाराने उतरलं. तर दहा दहा ग्राम सोनं एक लाख चोवीस हजारापर्यंत गेलं ते एक लाख बारा हजारावर आज आलेलं आहे. म्हणजे काय तर एक दहा ग्रामच्या किमतीत बारा तो बारा ग्राम म्हणजेच एक तोळा सोनं आज यायलंय. मग आपल्याला कुठं घ्यायचं आता बघा, आपल्याला घ्यायचं आहे हे सोनं ब्याण्णव ते त्र्याण्णव हजारवर आल्यावर, म्हणजे अजूनही बारा ते पंधरा वीस हजारापर्यंत स्वस्त झाल्याशिवाय आपल्याला सोनं विकत घ्यायचं नाही. आता तुमचा प्रश्न असेल कधीपर्यंत, तर याचं साधं उत्तर आहे आणखीन किमान पंधरा ते वीस दिवस थांबा.
दहा हजाराची कमीत कमी तुम्हाला यामध्ये फटका पडलेला दिसेल आणि दहा हजाराने स्वस्त झालेला दिसेल. आता चोवीस कॅरेट सोनं बघा महाराष्ट्राच्या धर्तीवर आज केवढ्याला भेटतं, तर चोवीस कॅरेट शुद्धतेचं सोनं आज महाराष्ट्राच्या धर्तीवर भेटतं. एक ग्राम वजनाचा भाव आहे बारा हजार दोनशे एकाहत्तर रुपये. आठ ग्राम वजनाचा भाव आहे अठ्ठ्याण्णव हजार एकशे एकोणसत्तर रुपये. तर दहा ग्राम वजनाचा आजचा भाव आहे एक लाख बावीस हजार सातशे अकरा रुपये आणि एक तोळ्याचा भाव आहे एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे त्रेपन्न. आता आपण पाहिलं होतं चोवीस कॅरेट दहा ग्राम एक लाख तेहतीस हजार वर गेलं, म्हणजेच काय तर अकरा हजारांनी स्वस्त होऊन खाली पडलं. आता बारा ग्राम जे आहे एक लाख अठ्ठावन्न का एकोणसाठ हजार वर गेलं, ते एक लाख सत्तेचाळीस हजार वर आलेलं आहे. आणि आपल्याला लक्षात येतं की आज जे आहे सोन्याच्या किमती डाऊन झालेल्या आहेत. तर त्याचं मुख्य कारण तेच आहे की सोन्याच्या किमतीमध्ये आता डाऊनफॉल येणारच आहे, कारण मार्केटमध्ये डिमांडच नाही आहे. सामान्य लोक घेऊन घेऊन किती घेणार. आणि यानंतर मात्र बऱ्याच जणांना प्रश्न होता की मग सर आता विकत कधी घ्यायचं, तर विकत आणखीन पंधरा वीस दिवस थांबा, अजून दहा एक हजाराचा फटका पडेल, अजून दहा एक हजाराने सोनं उतरणार. शंभर टक्के चोवीस कॅरेट दहा ग्राम सोनं एक लाख ते अठ्ठ्याण्णव हजार ते एक लाख दोन हजाराच्या रेंजमध्ये येणार आणि तिथूनच मूळ प्राईस सुरू झालेली होती, तिथं आपल्याला सोनं विकत घ्यायचं आहे. आता काही जणांचा प्रश्न येतो की सर आम्ही मार्केटला चुकलो, आम्ही पाहिलं की सोनं विकत घ्यायची ही वेळ आहे, एक लाख बत्तीस तेहतीस हजारांनी आम्ही सोनं विकत घेतलं, आम्हाला वाटलं दीड लाख पार जाईल, दोन लाख पार जाईल, आता आम्ही काय करायचं? तर आता तुम्ही नुकसानीत सोनं विकायचं नाही, हे तीन महिन्यापर्यंत तुम्ही थांबा. तीन महिन्यानंतर हे भाव क्रॉस व्हायला सुरुवात होणार आहे आणि तीन महिन्यानंतर पुढच्या तीन वर्षात हेच तुमचे एक लाख बत्तीस हजाराचा भाव दोन लाख बत्तीस हजारावर जाणार. त्यामुळे तुमचं सोनं हे लॉंग टर्मसाठी ठेवा. लॉंग टर्मसाठी ठेवल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला फायदा कसा होईल. आता तुम्ही घरी घाईगडबड करून फायदा नाही, आता सोनं विकायचाही प्रयत्न करू नका, कारण तुम्ही आता सोनं विकत घ्यायला जाल तर लक्षात घ्या तुम्हाला लक्षात प-, फटका पडेल, कारण तुम्ही एक बत्तीसनं सोनं घेतलेलं असतं, एक तीसनं घेतलेलं असतं आणि आज भाव एक एकवीस बावीस पर्यंत गेलाय, तर तुम्ही नुकसान करून घेऊ नका, थोडे दिवस थांबा, सोन्याचे भाव आपोआप कमी होणार, लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.